जेवायला बसले.
नाही नाही, जेव्हा जेव्हा बिनधास्त.
मी
तुला कसं वाटलं? पहिला आईस्क्रीम दिसली खरा.
ओय दीदी, मला ते चॉकलेट देते.
डाल काहीतरी हाय आणि आंबट आहे. गा तिघ जण चाललेले आहेत. लो गाईज, आता आम्ही पालघरला चाललेलो आहोत. मागे जिष्णून सानू येते दादाकडे पालघरला. शिनू, सानू हाय,
हाय गाईज, आम्ही चालले. आम्ही चालले पालघरला.
नंदाई आणि तिकडे भरत बाबा तिकीट काढतो.
हॅलो गाईज, आता आम्ही ट्रेन मध्ये आले आहेत. बघा जुईताई आणि तर आम्ही जाणार आहे
पालघरला.
पालघरला
माझे कुठे पालघरला? कुठे
स्टेशनला
पण? कुठे, कोणाकडे?
दादाकडे, शालूचा दादा.
कुठला दादा? कोणी आणले तर पाव?
मी
तुला कसं वाटलं म्हणजे पाव घेवाचं असं?
मस्त वाटलं गाई, तुम्ही पण येवा
म्हणजे तू तू कशाला पाव घेतलास?
खायला.
माहिती आहे, पण तुला <laughs> वडापाव दे दिल्यास आता जाऊ दे, वडापाव कॅन्सल. आता त्याच्यावरच पोट भागवा.
नाही अजून वडापाव
हराडे
ज्यूस पण घेणार आहे.
काय नाही बा, पाणी न पाव खाऊन पोट भरा चुपचाप.
हा
मग
नाही, आम्ही ज्यूस पण घेतो.
हे बघ, क्रीम पाव खातात. आम्ही बघा बसलेलो आहोत आता. कशा डमडम मध्ये बसले आहेत ते बघा. आणि यांचं तोंड काय बंद नाही होत, हातात कंटिन्युअसली <laughs> हराडे नुसते बघ.
डमडम <laughs> आ चटके लागतात.
आणि जिष्णूला V I P window seat भेटले आणि मम्मीच्या इकडे बसले. घे.
कसं वाटतं ते.
हे बघ कसं.
अरे मला चिरकू नको, मला पाणी प्यायचं आहे. पाणी पितो बाई, थंड नाही ताप येतो मला.
हा,
अरे मोबाईल मी ना व्हिडिओ बनवणार. आपण
नाही अजून आली, हात नको करू.
माकोर माकोर खाल्लाय माकोर माकोर.
अरे बोल ना ते. अरे विष्णू याच्यावरती चढू शकतात. हा, आपण तिथून जाऊ शकतात. नाही, मग आपण तिथून आपले याच्यावरती येऊ शकतात. खालतून जाताना आपल्याला थोडं अरे खालती येताना बघ कसं वरती किल्ला सारखं. हा, रोमण्यासारखं दिसते का?
I know
ते झाडं कसे आहेत?
कॉल टाकले.
कॅप्टस ते बघ केवढे केवढे कॅक्टस आहेत. कॅक्टस जाम लावलाय. माकड कुठे आहे? दीदी, माकडचा आवाज कसा असतो?
मला काय माहिती, तुम्ही माकडांच्या जमान्यातले.
सांग ना. माकड, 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 हात नको काढू.
ए
माकड.
ए तो येते आवाज ऐकू. ए जिष्णू गाडव मस्त आहे ना.
असेल तर बघ. ते लोक ना तिथे इथून त्यांनी तिथून त्यांनी स्टार्ट केलेलं आणि असे खालती आणि मग त्या डोंगरावर गेलेले.
ए हात हात नको काढू, तिकडून काढायचं. जिष्णू हात नको काढू, माकड पटकन वर येतील.
कोण ते मी ब्लॉग मध्ये बघितलेलं. एक डोंगराचे दुसऱ्या डोंगरावर. झाड तोडले असतील तर. नाही, जाम रस्ता उंच.
गाडीवर मस्त आहे ना जॅक इकडे फिरायला.
बर.
कोण आलता?
काय आपण
बसा ए बसा,
आ टकला फुटलं. मला बघायला बॉटल पकड.
व्हिडिओ मध्ये बघ चल.
मी असेल तर बस.
हायवे आहे
किती मला झोप आले.
बहाडोली स्टेशन हंगा उतरल्या स्टॉपवर. हे बघ बहाडोलीचं स्टॉप. कुठे पण नका घुसू. हे बघ हे जिष्णूच आता चालल्यात पुढे. आता आम्ही बहाडोलीला पोहोचले. ते बघा मम्मी पप्पा मागे येतात. हे बघा असा रस्ता आहे, सरळ सरळ चाललंय.
हे बघ बैल गाडी, बैल गाडी. मम्मीला पण आमच्या खूप ऊन लागते.
हा वीस वर्ष जवळजवळ पप्पांची सर्व्हिस तिकडे होती ना, लाईटच्या ऑफिस मध्ये होते ते. मधुकर पाटील. पप्पा रिटायर झाले ना, मग गावी आलो गावी.
दादा उभा आहे. आता आम्ही दादाच्या घराकडे पोचलेलो आहोत आणि आता बघा तुम्ही त्यांचं घर. हे बघ दादासांचं घर, पुरी पुरी. हे बघ दादासांचं घर.
आईस्क्रीम.
हे बघ जिष्णूसाना पहिला आईस्क्रीम दिसली घरात.
ओय दीदी, मला ते चॉकलेट देते, दीदीला देते.
हे बघा दादासांचं घर.
ओय दीदी,
ए चल.
बघा गाईच बसलेले आहेत दादाकडे, नुसतं आरामशीर बघ. आणि दादासांचं बघा, मी मम्मीने पार्सल आणलं तर ते दिलं दादासाना. जिष्णू, प्रवास कसा वाटला?
खाली ठेव त्या पिशव्या खाली ठेव.
बेकार.
कशाला?
चक्कर वाटते.
जोरात बोल, आवाज नाही. कसा वाटला?
थक्कन वाटते सांगते.
थकान वाटते.
हे याचं शर्ट टाकीलं वाटतं ते.
हा तेच काय
दमला.
तुमच्या मला दे.
मी थंड घेऊन आहे,
पाणी थंड प्यात आता.
पाणी घेऊन आले बा.
चल थंड पी.
आम्ही दादाकडे पोचलेलो आहोत आणि इथे सगळे बसल्यात. थंड घेऊन आली वहिनी.
ना घेतलं ना आता.
काय रे तू काय इलू रे बाबा ये ये ना काय खाणार ये पक्का मी आहे ना कंटाळा का
बघ दुसरं दादाने काय आणलंय, कुकीज. हे दोघ जण आहेत ना, त्यांना खायला पैसे दिले तर त्यांनी पप्पन वगैरे नाही आणलं. काय आणलं?
मॅगी आणली. मॅगी आणली.
मॅगी आणली. आणि इथे मॅगी बनवायला सांगितली.
त्याच
ते जेवणार नाही वाटते ना जिष्णू.
हा तेव्हा आम्ही तुम्ही पण खावा मॅगी, आता आम्ही
चला बघूया, आता मी मॅगी ठेवले.
वेळ चालते.
बनवतात.
जिष्णू सांची मॅगी बनवायला घेतले. हे बघ सानू,
बसून त्याच्यात
मग कसं खायचं?
हा
आता तुम्ही सांगा, आम्ही येतो असं शाप भोगटून दोघांना ते बघा बस तुम्ही. चार पावणे चारला उठून आल्या दोघं.
पासवर्ड काय? पास अरे
आता आम्ही वहिनीसांच्या त्या नवीन घरा घराकडे शेतीकडे चाललेलो आहोत. तर चला बघूया तिथे. हे बघ शेतावर पोचल्या, मम्मीचा बसल्या तिथे. हे बघ असं आहे आणि दादासांचं घर आहे. हे बघ मम्मीचा इथे बसले. हे बघ लाईरा हाय बघ. हम्म जिष्णूचा बघ कशा पाळण्यावर बसले.
ए उठ उठ. नाही झोप झोप झोप. अरे जिष्णू नाही पडशील परत, पडशील पडतात तर चढून नीट राहा.
पडतात जिष्णू.
किराणा तेवढी जागा कोणाला आहे भारूतरे.
मागचं मंदार मम्मी बघ उभ्या इथे. तिथे बकरी वगैरे आहे आणि इथे पाहुणे आलेत ना. हे बघ सानूसा खेळतात. ए दीदी
कसं वाटते?
हे बघ तुम्हाला बकरी दाखवते. हा हे बघ, हे बघ बकरे. हम्म. आई फोटो काढायला बघ कसे. <laughs> कोंबडे बिंबड्या. इथे जेवण बनवलंय, लॉलीपॉप, पुरी, भात, दाल, काहीतरी हाय आणि आंबट आहे. हे बघा जेवण वाढायला घेतलं सगळ्यांनी. सॅलेड पण आहे. जिष्णू आणि हे बघा आम्हाला जेवण दिलेलं आहे.
हाय राठी सर, Rathi sir, hi Rathi sir, Rathi sir.
हे बघा <laughs> Mummy तिथे बसली आणि तिकडे पाहुणे बसलेत बाहेर जेवायला.
हे डुबे सर आहे.
आम्ही आता जेवतो.
राडा टाकला चिकन वरती.
बघा काय काय आहे, लॉलीपॉप, सॅलेड आणि आंबट वगैरे आहे.
ई मला हे पाहिजे. अरे
बॅकयार्ड. हे लायरा
आमचं गाव येरातून बघितलं असेल घर चिकटून चिकटून.
हे दादासांचं शेतावरचं घर आणि वारा पण मस्त. लायरा, छोटी लायरा,
ए असे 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 रे, इकडे इकडे बघ, फोटो पडते.
लायरा बाय कर रे. ही बघ कशी लाजते. बघ मस्त बसायला असं नाही. दादासांचं शेत, इथे बसल्यात बघा पाहुणे.
जा ना प्रफुल, ते भेंडींपर्यंत घेऊन जा.
दादासांचं घर. दादा जेवायला बसल्या. म्हणजे देवार आहे, शिवाजी महाराजांचे पण आहे.
हे घेतले का?
वहिनी सॅलड कापते. हा जेवायला बसले
नाही नाही, जेव्हा जेव्हा बिल.
वहिनी, नवी वहिनी, आणि त्या जेवायला बसल्यात. अजून जेवण वाढतात. बाबा जेवायला बसल्यात. बघा जेवायला काय काय बनवलेलं. मटनचा रस्सा, सॅलड, भात, पुरी, कांदा वगैरे होता आणि डाल. हे बघा त्यांचं बॅकयार्डचं. नुसाना बघा मज्जा आली खूप. हे बघ खेळायला, ते छोटे मुलांना खेळायला खूप मज्जा येते. जिष्णून सानू पण आले.
हा
हे बघ लायरा आणि दादा. हाय कर.
हात कर, हात कर, हात कर, हात तुला हात कर लवकर, बाय बाय कर, बाय बाय कर.
नाही <laughs> लायरा रागावले.
तुला तुझा फोटो काढायला लावला बघ, फोटो फोटो काढायला लावला बघ.
ते बा आंबे.
तुझे बापू किती आहेत?
आज आम्ही शोधणार आहे ते खजाना आणि तो खजाना आम्हाला या जागेवर शोधायचा आहे. तर चला गाईज आपण शोधता, पण त्याच्या आधी व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करणं नको विसरावं.
आणि तू सांगायचं की माझी मेरी बहन भी है.
चला शोधता. माझी बहीण पण आहे सानू. <laughs> चला आता आपण शोधता त्याला.
एक काम कर, तू तिथे शोध, मी इथे शोधते.
हा चल गाईज, हे जाम हार आहे कारण याचा रस्ता तरी बघा कसा आहे. हा आला.
एक दिसतो.
हा चला खोदून, चल खोद.
चल मी खोदते.
आम्हाला एक हे गोल्डन, हे गोल्डन, हे गोल्डन.
खजाना.
चल याला दुकान कडे नेता.
चल लवकर.
अरे मला पैसे दे.
हे काय पण ते
कुठे दिस
जिष्णूचा चाललेला आहे डोंगर चढायला.
आता परत जातात डोंगराकडे. नन्ना येते.
दीदी आमचा आहे ना व्हिडिओ काढ.
आणि तो पण चालला ना, तो मुलगा पण चालला.
तो येते का त्याला विचार.
हे बा चालले
तो बघ, तो सँडल घातलेला आहे तो.
गा, तिघ जण चाललेले आहेत डोंगर चढायला.
काय ग जेवली नाही अजून? पप्पा जेवायला बसलाय. काय बनविलंय तू?
हे बघा, आणि मम्मीचा व्हॉइस इग्नोर करा, बॅकग्राऊंड व्हॉइस.
आ? आ कला काय कोलबी होती करायची नाही का?
हे बघा, आणि खूप लांब गेल्यात,
मग ये औषध घेतलं का?
दिसत नाही बा,
मग मग कोण आहे का घेतो?
पक्के लांब गेल्यान.
एकटीच आहेस.
आणि बघा गाईज आलेले आहेत. आता त्यांच्यावर खूप मोठा राडा पडणार आहे, खूप वरती गेलेले. जिष्णून सानू हे बघ, त्या बाबूची मम्मी भडकली. आता जिष्णून सानूवर राडा,
यो एक भडवा.
जिष्णूवर राडा.
उठ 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 उठ.
बस सानू सोपाव काम घे बा.
तुझ्या पायांच्या पोराने मार
हे त्यांना सांग ना.
बेकार का त्यांची.
ताईला सांगतो काय बा.
दादा त्यांना पाणी हरून दिला निसते, गरिबांसारखी पाणी पिते.
कुठे गेला तू?
आता आम्ही इथून निघतो. हे बघ
हा, दिशा चालू कर.
गाईज, आता आम्ही चाललेलो आहोत इथून. हे बघा, जिष्णू न सानू मागे येतात. आता आम्ही चाललेलो आहोत. आम्हाला तीन त्रेपन्नची ट्रेन आहे. तर चला आता.
कुठे रस्ता माहिती?
आता बघा, आम्ही निघालो दादाच्या गाडीवर आहे. जिष्णू पुढे बसलाय, दादा, मी न सानू. आता चला, स्टॉपवर आता पोहोचू.
हा येतो.
का गाईज, आता निघालेलो आहोत आणि दादाने आम्हाला सोडवून दादा गेला. आणि हे बघा, हे बघा गाईज, जिष्णू आणि सानू बसले.
कसा वारा
आणि हे बाबा
याच्यासाठी टेबल मला वाटलं घरामध्ये आहे की काय, हा टेबलावर सगळं.
जागेवर. आणि हे बघा.
आता पंच्याण्णव वर्षाची होणार.
जिष्णून सानू बाबाच्या मांडीवर झोपल्यात.
आता आता वर्ष झालं.
हा?
हा, आता या होळीमध्ये वर्ष.
मग ये कोण तुमचे प्रफुल्ल सर?
प्रफुल्ल म्हणजे मी इथे कार्यक्रम करतो ना.
हा हा हा.